पार्टी असो किंवा समारंभ किंवा कधी घरी स्वयंपाकाला कंटाळा आला असेल तर आपल्याला आठवते ती पावभाजी. मग थंडीमध्ये तर भरपूर भाज्या पण मिळतात. मग आपण आज झटपट बनणारी पावभाजी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता काही मी भाज्या आणलेल्या आहेत मार्केटमधून, आधी त्या काढून घेऊया. फ्लॉवर, बटाटा, सिमला मिरची, कांदे, टॅमॅटो घेतलेत, एक गाजर, थोडासा भोपळा घेतला मी भाजीत टाकायला, लिंबू, एक बीट घेतले, कलर येण्यासाठी बीट टाकणार आहोत, मटार, ही कोथिंबीर घेतले, थोडीशी बीन्स, लसूण, मिरची, थोडं आलं, हे सर्व आता घेतलेलं आहे. मी सर्व स्वच्छ धुवून कट करून घेते. भाज्या आता कट करून ठेवलेल्या आहेत मी स्वच्छ धुवून. तर आपण आज ठेवलं कुकर ठेवला आहे, कुकरमध्ये तेल टाकलं आहे मी. तेल गरम झालं, हे एक चमचाभर मी तूप टाकलं. तेल आणि तूप आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं पाव चमचा जिरं टाकलं, फ्लॉवर टाकला, एक गाजर टाकलेलं आहे मी, हे बटाटे, भोपळा टाकला आहे, बीन्स, बीट घेतलं होतं ते कापून टाकलं आहे. हे सर्व आधी मी मिक्स करून घेते. भाजीमध्ये थोडंसं तूप टाकलं की भाजीला स्वाद चांगला येतो. सिमला मिरची, वाटाणे हे सर्व टाकून मी मिक्स करून घेणार आहे. हलवून घेतलं पहिले, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्याच्यामध्येच आम्ही थोडा पावभाजी मसाला टाकते. भाजी शिजताना पावभाजी मसाला टाकला की सर्व भाज्यामध्ये त्याचा अर्क उतरतो आणि चवीला छान लागते. आणि थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. हे कुकर बंद करून मी त्याच्या 2 शिट्ट्या करून घेणार आहे. शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण एका बाजूला मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्याच्यामध्ये मी 4-5 लसूणच्या पाकळ्या, थोडंसं मिरची पावडर आणि पाणी टाकून मी मिक्सरला फिरून घेणार आहे. हे थोडंसं जाड होतं म्हणून त्याच्यामध्ये थोडं मी मीठ टाकून परत एकदा मी मिक्सरला लावून घेतलेले आहे. लसणाची पेस्ट तयार झालेली आहे. आता इकडं आपला कुकर झाला, तो थंड पण झालेला आहे. ते झाकण उघडलं आणि आता हे भाज्या आहेत त्या मी स्मॅश करून घेते. भाज्या चांगल्या शिजल्या म्हणून पटकन आपल्या स्मॅश झालेल्या आहेत. आता एक कढई घेतली, कढईमध्ये मी तेल टाकलं आणि हे थोडंसं मी बटर टाकलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हा बारीक चिरलेला कांदा टाकला. कांदा चांगला परतून परतून घ्यायचा, कांदा चांगला शिजून घ्यायचा म्हणजे कच्चा लागत नाही भाजीमध्ये.
त्याला एक चांगली वाफ आणून देते, म्हणजे कांदा आपला पटकन शिजेल. कांदा आपला चांगला परतून झाला आहे. त्याच्यामध्ये मी आलं आणि मिरचीची पेस्ट टाकून घेते. ते पण चांगलं टाकून हलवून घेतलं, मिक्स करून घेतलं. ही मी त्या टॅमॅटोची प्युरी करून घेतली होती, ती टाकून घेते. ते टाकून चांगलं हलवून घेतलं आणि एक त्याला वाफ येऊन देते. ही चांगली वाफ आणली की आपले दोन्ही कांदा आणि टॅमॅटो चांगले शिजून निघतात. त्याच्यामध्येच मी आता मिरची पावडर, हळद पावडर, हे पावभाजी मसाला आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकते. ही मी लसूणची पेस्ट तयार करून घेतली होती, ती आता टाकून घेतली. हे सगळं साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिकडे जाऊन तुम्ही पाहू शकता. आपल्या भाज्या चांगल्या शिजलेल्या आहेत, बाजूला तेल सुटलेलं आहे, त्याच्यातच मी थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आहे. पाण्याला उकळी आली थोडीशी, त्याच्यामध्ये सगळे आपण भाज्या स्मॅश करून घेतल्या होत्या त्या टाकून घेते आणि चांगलं मिक्स करून घेते. आता आपल्या कुकरमध्ये थोडं पाणी टाकून तेच पाणी मी या भाज्यांमध्ये थोडंसं टाकून घेते आणि त्याला एक वाफ आणून देते. आपल्या भाजीला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी चाट मसाला टाकला आहे आणि थोडासा लिंबूचा रस टाकलेला आहे, कारण आपण बीट टाकलं होतं, गाजर टाकलं होतं, थोडं कसं भाजीला गोडसर चव येते, त्याच्यामुळे थोडं मी लिंबूचा रस टाकलेला आहे. हे वरती मी थोडं अमूल बटर टाकलं आणि कोथिंबीर टाकून घेतली. आपली भाजी तयार झालेली आहे. एका बाजूला मी आता पाव शेकून घेते. तर तव्यावर मी थोडंसं बटर टाकलं आणि त्याच्यावरती हे पाव मी आता गरम करून घेते. हे पाव थोडे कडक लागतात माझ्या घरात खायला मुलांना, म्हणून मी थोडेसे क्रिस्पी अजून थोडे भाजून घेते चांगले, म्हणजे कुरकुरीत होतात. पाव मी चांगले आता भाजून घेतले, ते आता मी काढून घेते. एका प्लेटमध्ये मी पाव ठेवले, कांदा, लिंबू. इकडे मी आता भाजी करून टाकून घेते प्लेटमध्ये. बीटामुळे आपल्या भाजीला कलर किती सुंदर आलेला आहे. ह्याच्यामध्ये मी भोपळा टाकला. भोपळा टाकले की आपल्या भाजीला चव पण सुंदर येते, म्हणून थोडासा भोपळा तुम्ही परत कधी भाजी केली तर त्याच्यामध्ये थोडासा भोपळा टाकून बघा. आणि तुम्हाला माझी पावभाजीची रेसिपी कशी आवडली ती कमेंटमध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.